सतत जन्माला येत नसतात ती एक दैवी देणगी असते दैवी शक्ती असते शेवटी प्रत्येकाला वाटत ना आज रविवारी ताणून द्यावी जरा आराम करावा परंतु तसला आराम शब्द त्यांच्या डिक्शनरी मध्ये कुठेही नाहीये पहाटे येतात तिकडून परदेशात न आले की सकाळी कामाला सुरुवात होती जेटल्या बांध नाही काय नाही हे काय रसायन याचाही एकदा संशोधन झालं पाहिजे भाजप बरोबर सातत्याने आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये काम केलं एकमेकांच्या विरोधामध्ये निवडणुका लढवल्या हो लोकसभा असेल विधानसभा असेल विधान परिषद असेल किंवा स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील परंतु काळानुरूप का राजकारण बदलत शेवटी कोण नेतृत्व या देशाचं करत कुणाच्या पाठीशी देशाने देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेने उभं राहिलं पाहिजे अशा प्रकारचा ज्यावेळेस प्रश्न येतो आणि आज जगामध्ये भारताची शान वाढवण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या प्रकारे झालं भारताचं प्रतिनिधित्व करत असताना देशातनं परदेशामध्ये ते ज्यावेळेस त्यावेळेस सर्व ठिकाणी त्यांचं अतिशय उत्साह आणि स्वागत केलं जात एक काळ असा होता कि ते गुजरातचे मुख्यमंत्री असताना स्वतः युएसएनी अमेरिकेने त्यांना विजा नाकारलेला ना होता परंतु नंतर असा का करिश्मा मोदी साहेबांनी दाखवला की मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले आणि देशा त्यांना युएसएनी अमेरिकेने रेड कार्पेट टाकलं आणि त्यांना बोलवलं आणि त्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलं त्यांचे विचार ऐकले आज देखील जगामध्ये दे सगळ्यात लोकप्रिय नेता म्हणून जर कुणाची ओळख असेल तर ती नरेंद्र मोदी साहेबांची आहे आणि मी मित्रांनो सांगतो की अशी माणसं सतत जन्माला येत नसतं की एक दैवी देणगी असते दैवी शक्ती असते आणि तशा प्रकारे आज राज्यामध्ये काम करत असताना आम्ही ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि त्याच्यातून आम्हाला वाटलं की दोनदा पंतप्रधान झाल्यावर ज्या प्रकारे आपल्या इथं विमानतळ झाली ज्या प्रकारे आपल्याकडं नॅशनल हायवे झाले ज्या प्रकारे आपल्याकडे मेट्रो आली ज्या प्रकारे आपल्याकडं रेल्वेचं जाळं वंदे भारत या निमित्तानं निर्माण झालं ज्या प्रकारे अनेक महत्वाचे प्रकल्प मार्गी लागले एक पोर्ट मोठ्या प्रमाणावर जलवाहतुकीच्या करता सुविधा त्या ठिकाणी दिल्या अटल सेतू सारखे प्रकल्प आपण उभे केले कोस्टल रोड सारखे प्रकल्प आपण उभे केले कितीतरी गोष्टी मित्रांनो अशा सांगता येतील की ज्याच्यातून तुमचं माझा एक आर्थिक स्तर वाढवण्याच्या करता मदत झाली जगाच्या पाठीवर पाच नंबरला आपलं त्या ठिकाणी अर्थव्यवस्था पोहोचली आता पाच ट्रिलियन डॉलर करून ती तिसऱ्या क्रमांकावर मोदी साहेबांना पोहोचवायची आणि त्याच्याकरता त्यांना व्हिजन आहे ते देशाच्या करता अहोरात्र काम करतात मित्रांनो मी अनेक राजकीय लोक बघ बग, बघितली परंतु नऊ नऊ दहा वर्षामध्ये कधी कुठल्याही प्रकारची सुट्टी न घेता दिवाळीला आपण आपल्या लोकांच्या दिवाळी साजरी करत असतो परंतु मोदी साहेब बॉर्डरवर सैनिकांच्या मध्ये दिवाळी साजरी करत असतात शेवटी प्रत्येकाला वाटतं ना आज रविवारी जरा ताणून द्यावी जरा आराम करावा परंतु तसला आराम शब्द त्यांच्या डिक्शनरीमध्ये कुठंही नाही आहे मी अनेकदा बघतो अलीकडे तर आम्हाला मला देवेंद्रजींना आणि एकनाथ महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम असल्यानंतर ऑनलाईन किंवा बी सीवर किंवा त्यांच्या उपस्थितीत त्याला हजर राहावं लागतं कार्यक्रमाला महाराष्ट्राचा प्रतिनिधी म्हणून त्यावेळेस देखील आम्ही बघतो पहाटे येतात तिकडून परदेशात आले की सकाळी कामाला सुरुवात होती जेटल्या बांध नाही काय नाही हे काय रसायन याचाही एकदा रसा एक संशोधन झालं पाहिजे कारण खरोखरीच मी गेल्या पस्तीस वर्षामध्ये काम करत आलेलो आहे परंतु पस्तीस वर्षामध्ये अशा पद्धतीचं काम करणारा नेता मी कुठल्याही पक्षामध्ये त्या ठिकाणी बघितला नाही आहे पण बर...